यंदाच्या लोकसभा निवडणुकीत देशभरात कुठेही होणार नाही एवढी अटीतटीची लढाई महाराष्ट्रात होणार आहे. त्याला कारणही तसंच आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर झालेली राजकीय उलथापालथ, नव्यानं आकारास आलेली महाविकास आघाडी, त्यातून uddhav thackeray यांनी मिळवलेलं मुख्यमंत्रीपद, राज्यात महाविकास आघाडी आणि भाजपा यांच्यात झालेले दावे प्रतिदावे, पुढे एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखाली झालेलं बंड, त्यामधून शिवसेनेत पडलेली उभी फूट, उद्धव ठाकरेंवर राजीनामा देण्याची ओढावलेली नामुष्की, त्यानंतर वर्षभरातच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ajit pawar यांनी केलेलं बंड, त्यात केंद्रीय तपास यंत्रणांकडून होणाऱ्या कारवाया, त्याआडून सर्वच विरोधी पक्षांची झालेली फोडाफोडी, त्यावरून विरोधी पक्षांकडून भाजपा आणि नरेंद्र मोदींच्या नेतृत्वावर होत असलेली टीका, मराठा समाजासह इतर समाजांच्या आरक्षणाचा उग्र झालेला प्रश्न, या सर्व घडामोडींच्या पार्श्वभूमीवर ही लोकसभेची निवडणूक होणार आहे. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत महाराष्ट्रातील जनता नेमका काय कौल देणार याबाबत उत्सुकता आहे. त्यातच 2019 नंतर आकारास आलेली महाविकास आघाडी तसेच शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन पक्षात पडलेली उभी फूट यामुळे राज्यातील अनेक मतदारसंघातील समीकरणं पूर्णपणे बदललेली आहेत. त्यातून काही मतदारसंघात लक्षवेधी आणि अटीतटीच्या लढती होण्याची शक्यता आहे. यातील 5 प्रमुख लढती पुढील प्रमाणे असतील. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. लोकसभा निवडणुकीसाठी भाजपानं महाराष्ट्रातील 20 उमेदवारांच्या नावांची घोषणा केली असली तरी राज्यातील जागा वाटपाचं चित्र अद्याप स्पष्ट झालेलं नाही. सत्ताधारी महायुतीमधील जागा वाटपाचं गुऱ्हाळ हे गल्लीपासून दिल्लीपर्यंत सुरू आहे, तर विरोधी पक्षांच्या महाविकास आघाडीमध्येही जागा वाटपाबाबत एकमत होत नाहीये. असं असलं तरी राज्यातील काही मतदारसंघात कुणाकुणामध्ये लढाई होईल याबाबत स्पष्ट संकेत मिळत आहेत. तसेच काही मतदारसंघात परस्पर हेवेदावे, भाऊबंदकी यामुळे वर्चस्वासाठी चढाओढ रंगण्याची शक्यता आहे. अशा मतदारसंघांपैकी एक मतदारसंघ म्हणजे कोल्हापूर. पूर्वीपासूनच गट तट आणि रांगड्या राजकारणासाठी प्रसिद्ध असलेल्या कोल्हापूरमध्ये यावर्षी राजघराण्यातील मंडळीच आमने सामने येण्याची शक्यता आहे. कोल्हापूर मतदारसंघात महाविकास आघाडीने शाहू महाराज छत्रपती यांना उमेदवारी देण्याचं निश्चित करत पहिला डाव टाकलाय. 2019च्या समीकरणानुसार हा मतदारसंघ शिवसेना ठाकरे गटाकडे होता, मात्र त्यांनी तो काँग्रेसला दिलाय. शाहू महाराज छत्रपती हे ते काँग्रेसच्या तिकिटावर लढणार आहेत, तर त्यांच्या विरोधात तगडा प्रतिस्पर्धी देण्याच्या इराद्यानं महायुतीकडून समरजित सिंह घाटगे यांना उमेदवारी देण्याच्या हालचाली सुरू आहेत. समरजित सिंह हे राजर्षी शाहू महाराज यांचे जनक घराणे असलेल्या घाटगे कुटुंबातील वंशज आहेत, त्यामुळे राजघराण्यामध्येच इथे लढाई रंगण्याची शक्यता आहे. कोल्हापूरमध्ये विद्यमान खासदार संजय मंडलिक हे सध्या शिवसेना शिंदे गटात आहेत.
मात्र त्यांचं तिकीट कापलं जाण्याची शक्यता आहे. मात्र समरजित सिंह घाटगे हे भाजपकडून लढतील की मग शिवसेना शिंदे गटाकडून लढतील याबाबत अद्याप निश्चिती झालेली नाहीये. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रामध्ये ज्या मतदारसंघात लक्षवेधी लढत रंगेल अशा मतदारसंघांपैकी दुसरा मतदारसंघ म्हणजे माढा. सातारा आणि सोलापूर अशा दोन जिल्ह्यात विभागलेल्या मतदारसंघात नेहमीच अटीतटीची लढत रंगते. दरम्यान मागच्या निवडणुकीत sharad pawar यांनी इथून लढण्याची तयारी केल्यावर इथं माढा आणि शरद पवारांना पाडा ही घोषणा जबरदस्त रंगली होती. त्यानंतर शरद पवारांनी इथून माघार घेतली होती. त्यानंतर भाजपाने इथून रणजितसिंह निंबाळकर यांना उमेदवारी देऊन निवडून आणलं होतं. मात्र तेव्हापासूनच त्यांच्या विरोधात या मतदारसंघामध्ये त्यांचे विरोधक सक्रिय झाले होते. भाजपातीलच एक गट त्यांच्या विरोधात पक्ष नेतृत्वाकडे तक्रारींचा सातत्यानं पाढा वाचत होता. सध्या भाजपमध्ये असलेले मोहिते पाटील कुटुंब आणि अजित पवारांसोबत असलेले रामराजे नाईक निंबाळकर हे रणजित सिंहांच्या तीव्र विरोधात गेलेत. त्यामुळे यावेळी रणजितसिंह नाईक निंबाळकरांचं तिकीट कापलं जाईल असं सांगितलं जात होतं. मात्र भाजपाने महाराष्ट्रातील ज्या 20 उमेदवारांची यादी जाहीर केली त्यात रणजितसिंह निंबाळकरांचं नाव असल्यानं सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसला होता. त्यानंतर येथून निवडणूक लढवण्यास इच्छुक असलेले धैर्यशील मोहिते पाटील यांनी मोर्चेबांधणीस सुरुवात केली आहे. त्यात sharad pawar गटाकडूनही मोहिते पाटील यांच्या नाराजीला हवा देण्याचं काम सुरू असल्याच्या चर्चा आहेत. तसेच धैर्यशील मोहिते पाटील हे sharad pawar गटाकडून लढतील असा दावा केला जात आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकरांविरोधात मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली सर्व विरोधकांची बैठक नुकतीच झाली आहे. त्यामुळे भाजपाला मोहिते पाटलांची नाराजी दूर करण्यात यश आलं नाही तर माढ्यामध्ये यावेळी रणजितसिंह निंबाळकर विरुद्ध धैर्यशील मोहिते पाटील अशी लढत होण्याची शक्यता आहे. तसेच दोन्ही प्रतिस्पर्ध्यांमधील राजकीय हार्डवेअर पाहता ही लढत अत्यंत चुरशीची होणार आहे. यावेळच्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील ज्या मतदारसंघांमध्ये अटीतटीच्या लढती होतील असा तिसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे पुणे. पुण्यात यावेळी काय होणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. मागच्या दोन निवडणुकात दणदणीत मताधिक्यासह इथून विजय होणाऱ्या भाजपला कसब्याच्या पोटनिवडणुकीत पराभवाचा धक्का बसल्यानं ही निवडणूक भाजपासाठी सोपी नसेल असं बोललं जात आहे. पुण्यातील उमेदवारीसाठी झालेल्या तगड्या स्पर्धेत बाजी मारत मुरलीधर मोहोळ यांनी भाजपाकडून उमेदवारी मिळवली आहे. मात्र त्यांच्या विरोधात तगडा उमेदवार देण्याच्या हालचाली महाविकास आघाडीकडून सुरू आहेत. हा मतदारसंघ काँग्रेसच्या वाट्याला येणार असल्यानं इथून रवींद्र धंगेकर यांच्या नावाची चर्चा आहे. मुरलीधर मोहोळ यांच्याप्रमाणेच रवींद्र धंगेकर यांचा जनसंपर्क दांडगा आहे, तसंच त्यांचा काम करण्याचा आवाकाही मोठा आहे. त्यामुळे मोहोळ यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळाल्यास रवींद्र धंगेकर हित कडवी झुंज देतील असं बोललं जात आहे. पुणे लोकसभा मतदारसंघातील सद्यस्थिती पाहिल्यास इथं भाजपाचे 4, ajit pawar गटाचा 1 आणि काँग्रेसचा 1 आमदार आहे. त्यामुळे येथील सत्ता समीकरणं सध्या तरी महाविकास आघाडीला अनुकूल नाही आहेत. मात्र धंगेकरांसारखा उमेदवार दिल्यास बाजी पलटू शकते असा महाविकास आघाडीचा और आहे.
गतवर्षी ajit pawar यांनी केलेल्या बंडामुळे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडली होती. त्यामुळे काका sharad pawar आणि पुतण्या ajit pawar हे तिथं आमने सामने आले आहेत. या दोघांकडूनही परस्पर विरोधी गटात असलेल्या नेत्यांना आव्हानं दिली जात आहेत. यामधून राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असलेल्या पश्चिम महाराष्ट्रात काही रंगतदार लढती रंगण्याची शक्यता आहे. अशीच एक लढत रंगेल असा मतदारसंघ म्हणजे शिरूर. पुण्यातील शिरूर मतदारसंघात अभिनेते अमोल कोल्हे हे विद्यमान खासदार आहेत. अमोल कोल्हे यांनी आपल्यासोबत यावं यासाठी ajit pawar यांनी खूप आटापिटा केला होता. मात्र कोल्हे यांनी अजितदादांना दाद दिली नाही. त्यामुळे काही करून कोल्हेंचा पराभव करण्याचा चंग अजितदादांनी बांधलाय. तर sharad पवारांशी एकनिष्ठ राहिलेल्या अमोल कोल्हेंकडूनही तितक्याच तिखट भाषेत अजित पवारांना प्रत्युत्तर दिलं जात आहे. दरम्यान ajit pawar गटाकडून येथे अमोल कोल्हेंविरोधात शिवाजीराव आढळराव पाटील यांना उमेदवारी दिली जाण्याची दाट शक्यता आहे. 2019 मध्येही इथं शिवाजीराव आढळराव पाटील आणि अमोल कोल्हे अशी लढत झाली होती. त्या लढतीत अमोल कोल्हेंनी शिवाजीराव आढळराव पाटील यांचा 58,000 मतांनी पराभव केला होता. त्या पराभवाचा वचपा काढण्यास शिवाजीराव आढळराव हे उत्सुक आहेत. महायुतीच्या जागा वाटपात ही जागा ajit pawar गटाला सुटणार असल्यानं ते अजितदादांसोबत जातील हेही जवळपास निश्चित आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादीचा वरचष्मा राहिला होता. इथं 6 पैकी 5 आमदार राष्ट्रवादीचे निवडून आले होते, तर भाजपचा एक आमदार इथून निवडून आला होता. दरम्यान पक्षफुटीनंतर इथं निर्माण झालेलं संभ्रमाचं वातावरण अद्याप दूर झालेलं नाहीये. अजितदादांसोबत असलेल्या काही आमदारांचाही शिवाजीराव आढळरावांना विरोध आहे. त्यामुळे ऐन मतदानावेळी काही समीकरणं जुळतील हे सांगणं कठीण आहे. आता यंदाच्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशभरातील सर्वात रंगतदार निवडणूक जर कुठल्या मतदारसंघात रंगणार असेल तर तो मतदारसंघ म्हणजे बारामती. baramati loksabha मतदारसंघ हा गेल्या अनेक वर्षांपासून sharad pawar यांचा बालेकिल्ला राहिला आहे. sharad pawar यांच्या कन्या सुप्रिया सुळे इथून सलग 3 वेळा निवडून आल्या होत्या. 2014 आणि 2019 मध्ये या मतदारसंघात जंग जंग पछाडूनही भाजपाला यश आलं नव्हतं. मात्र आता राष्ट्रवादी काँग्रेस आणि पवार कुटुंबामध्ये फूट पडल्यानं पहिल्यांदाच येथे sharad pawar यांच्या वर्चस्वाला धक्का बसणार की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत बारामतीमध्ये सुप्रिया सुळे आणि ajit pawar यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्यात थेट लढत होण्याची शक्यता आहे. मात्र या लढतीत बारामती मतदारसंघातील विविध भागात स्थानिक पातळीवर आपला प्रभाव राखणाऱ्या नेत्यांची भूमिका ही महत्त्वाची ठरणार आहे. येथे सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी लढत होणार हे निश्चित झाल्यावर पुरंदरचे माजी आमदार विजय शिवतारे यांनी अजित पवारांविरोधात शड्डू टोकले आहेत. आता शिवतारे हे मैदानात उतरले तर येथील लढत तिरंगी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. इंदापूरच्या हर्षवर्धन पाटील यांनी अजितदादांविरोधात सूर छेडले आहेत. दुसरीकडे sharad pawar यांनी आपल्या सर्व परंपरागत विरोधकांशी जुळवून घेण्याची भूमिका घेतली आहे. त्यातूनच त्यांनी कट्टर विरोधक असलेल्या अनंतराव थोपटे यांची अनेक वर्षांनंतर भेट घेतली. तसेच बारामती मतदारसंघातील गावोगावी संपर्क साधण्यास पवार कुटुंबानं सुरुवात केली आहे. एकंदरीतच बारामतीमधून विजयाचा दावा दोन्ही गटांकडून केला जात असला तरी नेमका विजय कुणाचा होईल हे सांगणं सध्या तरी कठीण आहे.
या ५ मतदारसंघांशिवाय राज्यात आणखी असे काही मतदारसंघ आहेत जिथे अटीतटीच्या लढती रंगणार आहेत. त्यामध्ये सातारा, नाशिक, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, छत्रपती संभाजीनगर आदी मतदारसंघांचा समावेश आहे. याशिवाय आणखी कुठल्या मतदारसंघात अटीतटीच्या लढती रंगतील असं तुम्हाला वाटतं, त्याबाबत आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.